प्रेमानंद महाराज हे आधुनिक काळातील प्रेरणादायी संत आणि आध्यात्मिक विचारवंत म्हणून ओळखले जातात. त्यांच्या प्रवचनामधून, लेखांमधून आणि सुविचारांमधून लोकांना जगण्याची नवीन दिशा मिळते. त्यांच्या शिकवणीत संयम, श्रद्धा आणि कर्म यावर नेहमी भर दिला जातो. ते सांगतात की आयुष्य हे कधीच सोपं नसतं, पण संयम आणि देवावरचा विश्वास तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढतात. संयम ठेवा, विजय नक्की मिळेल. प्रेमानंद महाराज म्हणतात, जो संयम ठेवतो त्याचा शेवटी विजय नक्की होतो. आयुष्य हा संघर्षाचा प्रवास आहे. कधी संकटे, अपयश आणि ताणतणाव येतात, पण जो शक्ती व्यक्ती शांत राहतो, विचारपूर्वक निर्णय घेतो, तोच यशस्वी होतो. देवावर विश्वास ठेवा आणि कठोर परिश्रम करा. तुम्ही कठोर परिश्रम करा आणि देवावर विश्वास ठेवा, हेच तुमच्या आयुष्यातील यशाचं आणि आनंदाचं गमक आहे. प्रेमानंद महाराज यांच्या या विचारात जीवनाचं मूलतत्व दडलं आहे. प्रयत्न करत राहा, कारण देव त्या प्रयत्नाला योग्य वेळी फळ देतो. दुसऱ्याला मदत करा, आनंद मिळवा. जो दुसऱ्याला दुःख देऊन स्वतः आनंद घेतो तो कधीच सुखी होऊ शकत नाही. पण जो दुसऱ्याचे दुःख वाटून घेतो त्याला खऱ्या आनंदाची अनुभूती मिळते. प्रेमानंद महाराज सांगतात की सेवा म्हणजेच देवभक्ती. जीवनात संयम का आवश्यक आहे? प्रेमानंद महाराज यांच्या प्रवचनामधील मुख्य संदेश म्हणजे संयम आणि श्रद्धा. त्यांच्या मते संयम आणि संकटाला थोपवून देण्याची ताकद असते. जेव्हा मनात अस्थिरता निर्माण होते तेव्हा संयम तुमचं रक्षण करते. आणि सात सुविचार जे जीवनात बदल घडवून आणतील. पहिला आहे, संयम ठेवा, विजय नक्की मिळेल. धैर्य व शांतता यशाचे दार उघडतात. दुसरा आहे, देवावर विश्वास ठेवा, श्रद्धा आणि आत्मविश्वास मिळेल. दुसऱ्याला मदत करा, सेवा हीच खरी शक्ती. भूतकाळ विसर विसरा, वर्तमानात जगा आणि सातत्य ठेवा, मेहनतीचं फळ मिळेल. अपयश आलं तरी खचून जाऊ नका, संयम ठेवा, यश पुढेच आहे. प्रेमानंद महाराज यांचे विचार आणि युवकांसाठी संदेश. आजची तरुण पिढी अनेक आव्हानांना सामोरे जाते. स्पर्धा, करिअरचा दबाव, नात्यांमधील ताणतणाव, सोशल मीडियाचं व्यसन. या काळात प्रेमानंद महाराज यांचे विचार युवकांसाठी एक मानसिक आधार आहेत. ते सांगतात, तुमचं लक्ष मोठं ठेवा, मन शांत ठेवा, देवावर विश्वास ठेवा, प्रयत्न करत राहा. हा विचार आजच्या युगात लागू पडतो, कारण मानसिक धैर्य आणि आत्म आध्यात्मिकतेचं संतुलन साधणं गरजेचं आहे. कर्म, श्रद्धा आणि प्रेम याच्या शिकवणीचा पाया तीन गोष्टीवर आहे: कर्म, श्रद्धा आणि प्रेम. कर्म कर्म करत राहा, परिणामाची चिंता करू नका. श्रद्धा. श्रद्धा म्हणजे संकटातही हसणं. प्रेम. खरं प्रेम हे देवासारखं शुद्ध आणि निस्वार्थी असतं. या तीन मूल्यांच्या आधारे त्यांनी लोकांना जीवनाचा अर्थ शिकवला आहे. यांचे विचार हे फक्त प्रवचन नाहीत, तर जीवन जगण्याची दिशा आहेत. ते सांगतात, संयम, श्रद्धा आणि प्रेम या त्रिसूत्रेनेच जीवनातील प्रत्येक संकटावर मात करता येते. त्यांचे सुविचार निराश व्यक्तीला आशेचा किरण देतात आणि आनंदी व्यक्तीला कृतज्ञ राहायला शिकवतात. देवावर विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि सतत प्रयत्न करत राहा. तुमचं यश नक्की आहे. तर कुणाकुणाला यापैकी कुठला विचार आवडला नक्की सांगा आणि तुम्हाला तुमच्या जीवनात प्रेमानंद महाराजांमुळे कोणता फायदा झाला तेही सांगा. प्रत्येक नवीन पिढी आता सुधरत चाललेली आहे. प्रेमानंद महाराजांमुळेच हे शक्य होत आहे.